श्री स्वामी समर्थ. येत्या बारा नोव्हेंबरला बुधवारी कालभैरव जयंती आहे. भगवान शिवाच्या उग्र आणि संरक्षण रूपी स्वरूपाचा हा जन्मदिवस. या दिवशी कालभैरवांची पूजा आणि अर्चा सेवा केली जाते. ही केल्याने नकारात्मकता, बाधा, शत्रुत्व आणि अकाल मृत्यूची भीती दूर होते. कालभैरव हे काळ, न्याय आणि रक्षणाचे अधिपती आहे. म्हणून या दिवशी केलेली प्रार्थना मुलांच्या आयुष्यात विशेष संरक्षण देते. आज मी तुम्हाला या दिवशी करायचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे, जो प्रत्येक आई वडिलांनी करायलाच हवा. मुलांसाठी नक्की करा. हा उपाय मुलांच्या हट्टीपणा, चिडचिड, अभ्यासात लक्ष कमी असणे, नजर लागणे, नोकरी करिअरमध्ये अडचणी, वाईट सवयी, तसेच चुकीच्या मैत्रीत अडकणे या सर्व गोष्टी शांत करतो आणि त्यांच्या आयुष्यात सोन्यासारखा काळ सुरू होतो. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. तर उपाय कसा करावा, तर उपाय कसा करायचा आता मी तुम्हाला सांगते. सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजून तीस दरम्यान करू शकता. थोडी गव्हाची कणिक मळा आणि त्यात एक दिवा बनवा. दोन कापसाच्या वात घ्या आणि त्या थोड्याशा काळ्या करा, म्हणजे काजळ लावून सुद्धा तुम्ही काळ्या करू शकता. दिव्यामध्ये मोहरीचे तेल भरा, नसेल तर साधे तेलही चालेल. दिव्यात चिमूटभर काळे तीळ टाका. एक शुद्ध पाण्याचा लोटा आणि एक नारळ सोबत घ्या. त्यानंतर जवळच्या कालभैरव किंवा शिव मंदिरात जा. मंदिर नसेल तर देवघरात शिवलिंगासमोर हा दिवा लावा. पाण्याने अभिषेक करा, दिवा प्रज्वलित करा. कालभैरव अष्टक तीन वेळा म्हणा, शक्य असेल तर अकरा वेळा उत्तम. शेवटी दोन्ही हात जोडून मुलांच्या प्रगतीची प्रार्थना करा. आणि एक विशेष सूचना सुद्धा सांगते. घरी मासिक पाळी कोणाची आली असेल किंवा सुतूक असेल तर हा उपाय करू नये. मुलं बाहेर गावी असतील तरी आई किंवा वडील त्यांच्या नावाने हा उपाय करू शकतात. त्याचे परिणाम श्रद्धेने केल्यास मिळतील. मुलांच्या अभ्यासात लक्ष वाढतं, नोकरी व्यवसायात प्रगती, घरातील तणाव कमी होतो, नजर, संकट, बाधा आणि जीवनात एकदम सकारात्मक बदल दिसायला सुरुवात होतो. ही सेवा वर्षातून एकदाच मिळते, म्हणून प्रत्येक आई वडिलांनी हा उपाय नक्की करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्र परिवारात नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.